हो का, हे आपल्या तिळाच्या करंज्या तयार आहेत त्या. बघा किती खुसखुशीत झालत्या, किती सुंदर झाले त्या. माझ्या पद्धतीनं तुम्ही बी करून बघा. आज मी तुम्हाला तिळाच्या करंज्या करून लावणार आहे. हो का, त्याला दोन अडीच गिलास बारीक रवा घेतलाय, चाळून घेतलाय. चवीनुसार मीठ थोडं टाकायचं, एवढं उगं चव यावी म्हणून. तेल गरम करून घेतले. तेल घातल्यामुळं घुसघुस घुस होते त्या, मऊ होते त्या, चांगल्या होते त्या. आणि रव्याच्या करायच्या चव लागते त्या खायला. रव्याच्या बारीक रवा घ्यायच्या आणि करायच्या, मऊ सूत होते त्या चांगल्या. म्हाताऱ्या माणसाने बी खाव्या, चवीला बी चांगल्या होते त्या. आता हे सगळ्याला गोडे तेल लागलंय, लावून घेतले आपलं, एक जीव झाला याचा. आता थोडं थोडं पाणी ओतून घट्ट तिंबून ठेवायचं. तुम्ही जेवढे वेळ तिंबून ठेचाल तेवढे वेळ चांगले होतील. सकाळी करायचं झालं तर संध्याकाळी परत तिंबून तुम्ही ठेवलं तर चालतंय.
हो का, आता आपलं पीठ तिंबून तयार आहे. तर एक दोन तास भिजू द्यायचं आता ह्याला. जेवढं वेळ भिजू द्यायचा तेवढे वेळ चांगले होते. असं त्याच्यावर झाकण झाकून झाकून ठेवायचं, एक दोन तास झाकून ठेवायचं असं. घेतले ही करंज्यासाठी तीळ भाजून घेतले एक गिलास साखर घ्यायची आपल्याला.
दीड हो का दीड ग्लास तीळ घेतलेला आहे भाजून, दीड ग्लास साखर घ्यायची. आता हो काही तीळ मिक्सरमधून काढून घेऊ. हो काही तीळ का काढून घेतला आहे मिक्सरमधून. तीळ जितका घेतला तेवढी साखर मिक्सरमधून काढून घ्यायची. आपल्याला पिठी साखर पाहिजे तर चला काढून घेऊ. पिठी साखर काढून झालेली आहे. तिळाच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तिंबून ठेवतं रव्याचं पीठ करंज्यासाठी लाटण्यासाठी. आता ह्याला कच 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 चिचून घ्यायचं खलबत्त्यात, म्हणजे कसं घुसघुस लागते त्या होटावर ठेवलं तर इगराच्या होते त्या, म्हाताऱ्या माणसाने खाण्यासारख्या होते त्या. आणि रव्याच्या पिठाच्या चव लागते त्या, म्हणून करायच्या रव्याच्या पिठाच्या. मैद्याच्या पिठाच्या काय काढणं हे लागत नाही, पर मैद्याच्या पिठाच्या पीठ खाल्ल्याने लागते त्या, म्हणून रव्याच्या पिठाच्या करायच्या. असं घट्ट पीठ तिंबून घ्यायचं. तरी आपण खूपच कमी प्रमाण भिजू दिले, अजून चांगले होते त्या. हो का, हे करंज्याचं पीठ आता आपण चिचून खलबत्त्यात चिचून घेतले. आता बघा कसं झाले मऊसूत बघा कापसासारखं. आता आपण करंज्या ह्याच्या चालू करायच्या करायला.
दर कृष्णा लागते. दिसायला पांढऱ्या शुभ्र काढून कच्चे असतात, तसल्या चांगल्या लागत नाही.
बघा बर कशा टम फुगल्यात करंजा.
चव तशीच आहे बरं का. स्वयंपाक करायला महत्व नाही, त्याला चव पर येणं महत्व आहे. स्वयंपाक काय आजकाल कोण बी फेकायचं <laughs> स्वयंपाक कसं मी इकडं करायचं.
बघा किती सुंदर खर खरपूस तळली त्या बघा बरं. असं तोंडाला पाणी सुटले बघून. आणि तशा मऊ बी आहे त्या बरं का.